तर बघा, मागच्या वर्षापेक्षा आहे ना या वर्षी उन्हाळा खूपच जास्त वाढलेला आहे. मग अशा वेळेस आहे ना असे 3 पदार्थ सांगणार आहे मी, जे वापरून तुम्ही आहे ना शरीरातला उष्णतेचा दाह कमी करू शकता. आणि हे पदार्थ आहे ना अगदी घरामध्येच उपलब्ध असतात, काही बाहेरच आणायची अजिबात गरज लागणार नाहीये. आणि उन्हाळ्यामध्ये हे पदार्थ आपल्या पोटामध्ये तरी गेलेच पाहिजे. खूप मस्त रेसिपी आहे, पटकन रेसिपीला सुरुवात करते. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल ना की असे 3 कुठले वस्तू आहेत किंवा पदार्थ आहेत जे वापरून आपण हा पदार्थ बनवतोय आणि एक नाही तर 2 पदार्थ बनवत आहोत. त्याच्यामुळे ना तुम्ही कुठलाही पदार्थ तुमच्या आवडीनुसार खाऊ शकता किंवा पिऊ शकता. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं बघा गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये ना आपल्याला फुल फॅट म्हशीचं दूध आणि तेही फक्त एक ग्लास घेतला आहे. म्हणजे एक ग्लासाचं जर प्रमाण सांगायचं जर झालं ना तर अगदी पाव लिटर हे दूध असेल. आणि हे दूध आहे ना आपल्याला खाली जळणार नाही कढईच्या बेसला, याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही कढईचा बेस जर तुमचा पातळ असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घालू शकता आणि मग हे दूध घालून घेऊ शकता. आता यातलं थोडंसं दूध आहे ना मी एका साईडला एका वाटीमध्ये काढून घेते आणि यामध्ये आहे ना 2 ते 3 चमचे आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. आता गॅस चालू केला आहे मी आणि दूध घालण्या अगोदर आहे ना गॅस अजिबात चालू केला नव्हता, नाहीतर काय होतं मग दूध जे आहे ना ते गॅस कढईच्या बेसला चिकटतं आणि करपल्यासारखा वास येतो. तर बघा दुधाला चांगली अशी उकळी आलेली आहे आणि दूध आहे ना आपल्याला अजिबात आटवत बसायची गरज नाहीये, अगदी झटकीपट होणारी ही रेसिपी आहे. तर आपण जे दूध काढून घेतलं होतं ना थंड दूध, तर त्या दुधामध्ये ना 2 चमचे मी मिल्क पावडर घातलेली आहे. तर इथं मी फक्त आणि फक्त मिल्क पावडर घातलेली आहे. तुमच्याकडं जर कस्टर्ड पावडर किंवा कॉर्नफ्लॉवर पावडर असेल ना ती घातली तरी हरकत नाही आहे, किंवा थोडंसं कस्टर्ड पावडर आणि थोडीशी मिल्क पावडर असं घालूनसुद्धा करू शकता. आपल्याला काय फक्त दाटसर होण्याशी मतलब आहे, आपल्याला हे दूध आहे ना आटवत बसायची अजिबात गरज नाही आहे. आता इथं फक्त मी मिल्क पावडर घातलेली आहे आणि हे दूध आहे ना छान असं दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे बघा. आणि खरं सांगते दूध मिल्क पावडर आपण घातल्यामुळे ना मस्त असं क्रीमी हे लागतं. आता इथं मी काही ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत बारीक चॉप केलेले, जसे की थोडेसे काजू, बदाम, पिस्ता किंवा मनुकासुद्धा घालू शकता किंवा केसरसुद्धा घालू शकता तुमच्या चॉईसनुसार. आता इथं मी सुरुवातीला बघा 2 चमचे फक्त साखर घातली होती, म्हणून आहे ना अगदी 3 ते 4 चमचे इथं रोज सिरप घातलेलं आहे आणि हे दूध आहे ना छान असं घट्टसर झालेलं आहे. आता दूध इथं थंड होते तोपर्यंत इथं बघा मी मातीचं एक छोटासा मडकं घेतलेलं आहे, माठ घेतलेला आहे आणि हे थंडगार, पूर्ण थंडगार करून घ्यायचं आहे आणि मग या माठामध्ये चांगलं ओतून घ्यायचं आहे. आणि हा माठ आहे ना एक 15 ते 20 मिनटं मी पाण्यामध्ये ठेवला होता. आता यावरती आहे ना थोडासा गुलकंद घालून घ्यायचा आहे. तर गुलकंदाविषयी तुम्हाला टिप्स सांगणार आहे मी. गुलकंद जेवढा जुना असेल ना तेवढाच बघा शरीराला खूप फायदेशीर असतो. आणि यावरती आहे ना बर्फाचा लेअर येऊ नये, आईस्क्रीम जे आहे ना अगदीच कडक होऊ नये, मस्त असं तोंडामध्ये टाकताच विरघळणारं असावं, त्यासाठी ॲल्युमिनियमची फॉईल लावून घेतलेली आहे. आणि हे आईस्क्रीम जे आहे ना मटका आईस्क्रीम, तर हे एक 7 ते 8 तासासाठी आहे ना मी फ्रीजरमध्ये ठेवून देणार आहे आणि मग बघूया आपण.
तर इथं वाटी घेतली आणि या वाटीमध्ये ना हा असा गोंदकतीरा आहे ना डिंकासारखा असतो बघा, हा टाकून घ्यायचा आहे. तर अगदी थोडासा म्हणजे अर्धा चमचा घेतलेला आहे हा गोंदकतीरा इथं मी. तर गोंदकतिरामध्ये ना भरपूर असं पाणी घालायचं, कारण गोंदकतिरा आहे ना भिजण्यासाठी एक तासभर तरी लागतो. तर बघा लस्सी बनवत असताना गोंदकतिरा का वापरला मी, कारण गोंदकतिरा अशी वस्तू आहे ना की ती तुम्ही कुठल्याही आहे ना थंडगार पेयामध्ये वापरू शकता. आणि हे जे गोंदकतिरा आहे ना एकदा तुम्ही भिजत ठेवला ना तर तुम्ही याचा वापर कधीही करू शकता. आणि हा गोंदकतिरा आहे ना तुम्ही एकदा भिजवून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, आरामात राहतो, अजिबात काही होत नाही. आणि गोंदकतिऱ्याचा जर फायदा सांगायचा जर झाला तर बघा उन्हाळ्यामध्ये कंबरदुखी, गुडघेदुखी असे बरेच त्रास जाणवतात किंवा मळमळ किंवा उष्णतेचा दाह शरीरामध्ये होत असतो. मग अशा वेळेस आहे ना गोंदकतिरा तुम्ही डायरेक्ट पाण्यामध्ये टाकून सुद्धा पिऊ शकता, अजिबात आहे ना याचा उलटा रिॲक्शन असं काही होत नाही. आणि दुसरी गोष्ट मी यामध्ये जी वापरली आहे ना तर ते आहे रोज सिरप आणि गुलकंद. तर गुलकंदाचं महत्त्व तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, गुलकंद हे थंड आहे आणि रोज सिरपसुद्धा थंड आहे. शिवाय रोज सिरप आणि गुलकंद वापरल्यामुळे आपल्याला इथं साखर अजिबात वापरावी लागत नाही, कारण दोन्ही पदार्थ हे जे आहेत ना ते गोड आहेत आणि शरीराला आतून थंडावा देणारे आहेत.
आता इथं लस्सी बनवण्यासाठी ना मी बघा अगदी ताजं ताजं आणि घट्टसर असं दही घेतलेले आणि शक्यतो आहे ना लस्सी बनवत असताना ताजंच दही वापरायचं. त्याच्यामुळे ना काही वेळेला बघा आपण थोडंसं शिळं दही जे घेतलं ना आणि त्याची लस्सी बनवली ना तर घशामध्ये थोडंसं
खवखवल्यासारखं होतं. मग अशा वेळेस आहे ना ताजंच दह्याची लस्सी खूप टेस्टी लागते. आता इथं साखर जराही वापरायची नाही आहे, त्यासाठी ना रोज सिरप वापरलं आहे मी. आणि हे रोज सिरप घालून आहे ना परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. आणि शक्यतो आहे ना रवीनी आहे ना लस्सी चांगली अशी घुसळून घेतली ना तर तिचा स्वाद खूप छान लागतो आणि चांगली एक संधसुद्धा तयार होते. आता ही बघा लस्सी चांगली अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि यामध्ये ना भिजवलेला गोंद कतिरा घालून घेणार आहे मी. आणि हा गोंद कतिरा आहे ना भिजल्यानंतर अगदी जेलसारखा होतो आणि कोणाला कळतसुद्धा नाही की आपण यामध्ये काय वापरलं ते. आणि शिवाय शरीरासाठी तरी आहे ना खूप फायदेशीर आहे आणि शरीरामध्ये ना एनर्जी टिकवून सुद्धा ठेवतं हे गोंद कतिरा. आता इथं लस्सी तयार झालेली आहे, पटकन सर्व करून घेऊया. आता बघितलं तुम्ही लस्सी बनवायला सुद्धा अगदी जास्तीचा वेळ लागत नाही. यावरती आहे ना अगदी ताजी ताजी घट्टसर दुधावरची साई घालून घ्यायची आहे. तर मी दही लावण्या अगोदर आहे ना दुधावरची साई काढून घेतली होती आणि ती फ्रीजमध्ये थंड करायला ठेवली होती. त्याच्यामुळे ना मस्त अशी दाटसर ही घट्ट आणि अगदी जाड दुधावरची साई येते. आणि वरतून आहे ना थोडंसं रोज सिरप घालून घ्यायचं आहे. तुम्ही आहे ना अशी लस्सी जर पिलात ना दुपारच्या वेळेला तर तुम्हाला चपाती भाजीसुद्धा खावीशी वाटणार नाही. भरपूर एनर्जीवर्धक आहे ही लस्सी. आणि वरतून आहे ना थोडासा गुलकंद, आणि बघू शकताय गुलकंद जेवढा जुना असेल ना तेवढाच आहे ना तुम्हाला हा गुलकंद थोडासा काळपटसर दिसत असेल, पण हा गुलकंद जो आहे ना तर 2 वर्षापूर्वीचा आहे बघा हा गुलकंद, पण ह्याचा सुवास आणि सुगंध अजिबात वेगळा झालेला नाहीये. आणि इथं बघा एक 8 ते 9 तास झालेले आहेत आणि आपण आहे ना मटका आईस्क्रीम चेक करून बघूया. तर बघा मटका आईस्क्रीम अशी मस्त सेट झालेली आहे, अजिबात आहे ना याचं पाणी एकीकडं किंवा अगदी पाणी पाणी नाही झालेली आणि वरतून आहे ना बर्फाचा लेअरसुद्धा अजिबात आलेला नाही आहे. ही आईस्क्रीम तोंडामध्ये घातली ना तर मस्त असं जे ड्रायफ्रूट्स घातलेत आपण ते दाताखाली आल्यानंतर याची चव जी आहे ना अगदी दुप्पट अशी होती. तर ही आईस्क्रीम आणि ही लस्सी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. खरं सांगते उन्हाळ्यामध्ये ना मस्त थंडगार शरीराला देणारे हे दोन्ही पदार्थ आहेत बरं का.
तर तुम्हाला ही दोन्ही रेसिपी कशा वाटल्या? आणि हो, रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल ना तुम्हाला तर चॅनलला लाईक करा आणि जाता जाता तेवढं सबस्क्राईब करून जावा बरं का. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे मला कळवायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.